नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो एकदम बेसिक गोष्टीवर आहे की सेक्च्युअल हायजीन. सेक्च्युअल हायजीन म्हणजे काय, ते तुम्ही कशी मेंटेन ठेवायला पाहिजे आणि त्याचं काय महत्त्व आहे, हे सर्व गोष्टी आपण ह्या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने आणि प्रामाणिकपणे तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्हाला सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे जर संपूर्ण तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर मला तरी वाटतं की तुम्हाला कोणत्याही डॉक्टरकडे जायची गरज पडणार नाही किंवा काही ऑनलाईन औषधी पण मागवण्याची गरज नाही. कारण की या सगळ्या गोष्टीविषयी, सगळ्या टॉपिकविषयी मी आतापर्यंत कमीत कमी दोन हजार व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि खरोखर ते तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर मला वाटतं की एक मोठं बायबल मी लिहून ठेवलं आहे तुमच्यासाठी. हे जर खरोखर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला सेक्च्युअल लाईफ चांगलं करण्यासाठी तुम्हाला घरच्या घरी तुम्ही तुमची मदतमध्ये घेऊ शकता, माझ्या व्हिडिओची मदत घेऊ शकता. आणि खरोखर माझे जे व्हिडिओ असतात ते तुम्ही पती पत्नीने जर बघितलं तर मला वाटतं की जास्त तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल आणि घरच्या घरी तुम्ही तुमचा जे काही सेक्च्युअल प्रॉब्लेम असतात छोटे मोठे ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. पण जर काही काही वेळा फिजिओलॉजिकल प्रॉब्लेम असेल तेव्हाच तुम्ही माझ्याकडे तुम्ही येऊ शकता. आम्ही तुम्हाला त्यासाठी तुम्हाला नक्कीच ट्रीटमेंट चांगला द्यायचा प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर जाता जाता माझा खरोखर व्हिडिओ आवडला असेल, काही तुम्हाला नॉलेज शेअर करण्यासारखं वाटत असेल तर नक्कीच आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की सेक्च्युअल हायजीन. सेक्च्युअल हायजीनबद्दल नव्याण्णव टक्के माझ्याकडे जे पेशंट येतात त्यांना त्याच्याबद्दल काही कल्पना नसते, काही घेणं घेणं देणं पण नसतं. तुम्ही म्हणसाल कसं की आता माझ्याकडे पेशंट येतात, असे काही माझ्याकडे पेशंट येतात की त्यांनी प्युबिक हेअरला किंवा हात पण लावलेला नसेल किंवा त्यांनी केव्हाच तिथं ते प्युबिक हेअर रिमूव्ह करत नाही. आता प्युबिक हेअर ही देवाने दिलेले आहेत पूर्वीच्या काळामध्ये, कारण की तेव्हा नागडे फागडे लोक फिरायचे, आदिवासी लोकांसारखे फिरायचे. तर त्याच्यामुळं काय व्हायचं की तिथं म्हणजे तिथून डस्ट वगैरे जायला नाही पाहिजे, डस्ट वगैरे कॅच पाहायला पाहिजे, तेव्हा त्या गोष्टी एकदम हेअर कट न करणं हे मी समजू शकत होतो. पण आजच्या स्थितीमध्ये आपल्याकडं प्रॉपर हायजीन असल्यामुळं, अंडरवेअर असल्यामुळं, त्याच्यानंतर पॅन्ट आपण घालतो, तर यासाठी आपण कंपल्सरी प्युबिक हेअर काढणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की प्युबिक हेअर काढल्यामुळं आपल्याला आजच्या स्थितीमध्ये कोणतेही इन्फेक्शन होत नाही किंवा कोणतेही एस टी डी इन्फेक्शन होत नाही किंवा आपण पार्टनरला इन्फेक्शन देत नाही किंवा आपण जेव्हा इंटरकोर्स करतो तेव्हा काही इन्फेक्शन पण आपण घेत नाही. हे टाळण्यासाठी आपण प्युबिक हेअर काढणं खूप महत्त्वाचं असतं. हा सगळ्यात माझा महत्त्वाचा भाग आहे. दुसरी गोष्ट की बरेच माझ्याकडे जे पेशंट येतात ते केव्हाच त्यांची स्किन मागं पुढं करून बघत नाही. ही स्किन तुम्ही मागं घ्यायला पाहिजे. याच्यावर जो स्मेग्मा म्हणजे एक ईस्ट इन्फेक्शन जर जमलेलं असतं त्याला रोज तुम्ही कोमट पाण्याने डेली तुम्हाला असं बोटाने क्लीन करायला पाहिजे, जेणेकरून त्याचा वास येणार नाही, दुर्गंधी येणार नाही आणि कोणतेही इन्फेक्शन येणार नाही. हे दुसरी गोष्ट. आता सेक्च्युअल हायजीन म्हणजे फक्त या दोनच गोष्टी आहेत का नाही. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही किंवा दाताची किंवा ओरल तुम्ही कशी म्हणजे केअर करतात, ते पण सेक्च्युअल हायजीनमध्ये येतं. जर तुम्ही किसिंग वगैरे केलं आणि तुमच्या मिसेसला, तुमच्या पार्टनरला जर त्याचा वास आला तर ते किसिंग करूच देणार नाही आणि त्याच्यामुळं तुमचं सेक्च्युअल लाईफमध्ये काही ना काही तुम्हाला विस्का होऊ शकतो. तर मित्रांनो, ओरल हायजीन मेंटेन ठेवणं हे पण सेक्च्युअल हायजीनचा एक भाग आहे. तर रेग्युलर बेसिसवर डेंटिस्टकडे जाऊन वर्षातून एक वेळा नक्कीच तुम्ही डेंटल हायजीन चांगली मेंटेन ठेवा. आणि जर तुम्ही तंबाखू आणि जर सिगारचं सेवन तुम्हाला असेल तर त्याचा वास खूप जास्त येतो, म्हणून तुम्हाला सहा सहा महिन्यांनी स्केलिंग करणं पण अत्यंत गरजेचं होऊन जातं. त्याच्यानंतर बगलीतले केस आहेत, बगलीतले केस पण काढणं महत्त्वाचं असतं, कारण की ते घामामुळं जर आपण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायला गेलो, जर विना अंघोळ जर आपण सेक्स करायला गेलो तर नक्कीच तुमच्या पार्टनरचा किंवा तुमच्या बगलीचा नक्कीच एक दुसऱ्याला वास येऊन आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये आपला मूड ऑफ होऊ शकतो. त्यानंतर आविवन आपले नखं आहेत, हे पण एक सेक्च्युअल हायजीनचा पार्ट आहे, कारण की आपण जेव्हा फिंगरिंग करतो, काही करतो तर कुठे इंजुरी झाली नाही पाहिजे. किंवा मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, क्लायटोरिस ग्रंथीला रब करा. जर तुम्ही जर तुम्ही नखाने जर म्हणजे नखं वाढले असतील आणि नखाने जर तुम्ही रब करून टाकलं तर तिला इंजुरी होणार आणि पुढच्या वेळेस ते तुम्हाला टाळटाळ करेल किंवा तुम्हाला तुम्हाला क्लायटोरिस स्टिम्युलेशन करूच देणार नाही. तर इवन नखं पण जे आहेत ते पण एक आपलं सेक्च्युअल हायजीनचा पार्ट असू शकतो. इवन पायाची नखं आहेत किंवा जेव्हा आपण जेव्हा पोशीमध्ये करतो, एक दुसऱ्याचे पाय आपल्याला लागतात तर एक दुसऱ्याचे नखं न, न लागा लागले पाहिजे म्हणून आपण खालची पण आपल्या पायाची नखं पण काढणं हे पण एक सेक्च्युअल हायजीनचा पार्ट असतो. आणि त्यानंतर मी तुम्हाला नेहमीच सांगत असतो की इवन मतलब बेडरूममध्ये गेल्यानंतर बेडशीट स्वच्छ असणं, क्लीन असणं हे पण एक सेक्च्युअल हायजीनचा पार्ट आहे. आंघोळ वगैरे करून किंवा आपले दोन्ही प्रायव्हेट पार्टची दोघांनी स्वच्छता करून सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करायचा हा पण एक पार्ट असतो. म्हणजे जिथं आपल्याला ओरल करायचं असेल, एक दुसऱ्याचं ओरल करायचं असेल तरी हे सेक्च्युअल हायजीनचा एक पार्ट असतो. या सर्व गोष्टी छोट्या मोठ्या असतात पण आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये आपल्या औषधीपेक्षा पण जास्त महत्त्व ठेवतात आणि याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि फक्त औषधाला महत्त्व देता ते इथंच तुम्ही चुकून चुकून जाता. मित्रांनो, जर तुम्हाला सेक्च्युअल हायजीन जर प्रॉपर मेंटेन ठेवायचं असेल आणि जर तुम्हाला चांगलं सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करायचं असेल तर नक्कीच या गोष्टींकडे लक्ष द्या. आणि याच्यावर तुम्हाला अजून काही तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच माझ्या कॉमेंट बॉक्समधून तुम्ही विचारू शकता आणि जर काही मी विसरलो असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याचा नक्कीच घेण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.